नमस्कार मित्रांनो, Me pranay आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण एकदम मस्त आणि सुंदर अशा ठिकाणी आलेलो आहोत, ते म्हणजे चौराई देवीच्या मंदिराच्या दर्शनासाठी. त्यासोबत इथे खूप छान असं निसर्ग लाभलेला आहे, जो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. आता आपण देवीच्या मुख्य द्वाराला आहोत, जे हे चौराई देवीचं मंदिर आहे, त्याचं हे मुख्य द्वार आहे, ते या मुख्य द्वाराला आहोत. त्याचसोबत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप छान असं इन्फॉर्मेशनसुद्धा देईन आणि इथल्या निसर्गासाठी एक माझ्याकडून छोटंसं असं गिफ्ट मी आणलेलं आहे, ते जे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला व्हिडिओला सुरू करूया, खूप छान आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे.
मित्रांनो, तळेगावला जात असताना मुंबई पुणे हायवेच्या बाजूला प्रति शिर्डीच्या पुढे आपल्याला HPचं पेट्रोल पंप लागतं. या पेट्रोल पंपाच्या शेजारी इमेरल नावाचं रेसॉर्ट आहे. त्याच्या शेजारी जी वाट लागते तिकडून जर आपण गेलो तर एका मिनिटात आपण चौराई देवीच्या प्रवेशद्वाराला पोहोचतो. मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला सर्वात आधी वाघाचे दर्शन होते, जे की देवीचं वाहन असल्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर पुढे येताना आपल्याला चढ उताराचा सामना करावा लागतो, जो की इथे येणाऱ्या प्रवाशांना ट्रॅकिंगचा सुद्धा आनंद देतो. हा आनंद आपल्याला पूर्ण वाटेत लाभणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इथून आपल्याला तळेगावमध्ये असलेलं सुंदर असं तलाव सुद्धा पाहायला भेटतं आणि इथून निसर्ग सुद्धा खूप छान पद्धतीने दिसतो आपल्याला. आणि इथून आपला प्रवास हा नागमोडीचा सुरू होतो. हा नागमोडीचा प्रवास आपल्याला अतिशय चढ उतारातून घेऊन जातो आणि अवतीभोवती आपल्याला निसर्ग सुद्धा खूप छान पद्धतीने दिसतो. मित्रांनो, चढ उतार काही जास्त नाही आहे इथे, परंतु इथे येताना काठी नक्की घेऊन या आणि पायात शूज सुद्धा घालून या. आणि त्याचबरोबर येत असताना इथे खूप छान पद्धतीने तुम्हाला निसर्ग लाभणार आहे, त्यामुळे सकाळी सकाळीच या तुम्ही, कारण सकाळी सकाळी आल्यावरती तुम्हाला इथून सूर्य खूप छान पद्धतीने दिसणार आहे.
इकडे बघा, इकडे नागमोडी रस्ता लागलाय देवीच्या मंदिरात जाताना, असं नागमोडीसारखा खूप छान असं निसर्ग आहे यार इथे. मन जिंकलं माझं या जागेने. म्हणजे इथे जे झाडं झुडपं आहेत, हिरवळ आहे, हिरवळता आहे, शांतता आहे आणि त्याचबरोबर खूप छान ठिकाण आहे. सावली पडली आहे, ऊन आहे आणि मस्त मस्त जागा आहे. मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेन की तुम्ही या कुटुंबासोबत या, फॅमिली घेऊन या, मित्रपरिवार म्हणून या. ट्रॅकिंगसुद्धा होईल आणि घरच्यांसोबत पिकनिकसुद्धा होईल एक छान पद्धतीने आणि तुम्हाला देवीचं दर्शनसुद्धा होईल, त्याचबरोबर एक निसर्गसुद्धा तुम्हाला खूप छान पद्धतीने पाहायला भेटेल. हे बघा, पुन्हा नागमोडी रस्ता लागलेला आहे. खूप छान ठिकाण आहे हे पाहण्यासाठी.
तर हे बघा, इकडून जमीन अशी खालती गेली आहे आणि त्या साईडला तुम्ही बघत असाल सपाट भाग आहे. त्याचबरोबर इकडे बघा, इथून सरळ असं वरती गेलेली आहे जमीन. तर मला तेच म्हणायचं आहे, काही भाग हा सपाट आहे जमिनीचा आणि काही भाग हा असं वर खाली आहे. तर ऑब्व्हियसली इथे आल्यावरती तुम्हाला ट्रॅकिंगची सुद्धा मजा येणार आहे, बघू शकता. आणि निसर्ग खूप छान पद्धतीने इथे सजावट, म्हणजे निसर्ग हा खूप छान पद्धतीने इथे आहे, हिरवळता. त्याचबरोबर ट्रॅकिंग करताना बघा जंगल खूप छान पद्धतीने इथे झाडंही आहेत.
मित्रांनो, या वाटेतून जात असताना आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात पक्ष्यांची किलबिलाट ऐकू येईल, कारण या डोंगरावरती खूप विविध प्रकारचे पक्षी राहतात. त्याचबरोबर जर आपलं नशीब असेल तर आपल्याला मोर देखील पाहायला भेटतील, कारण या डोंगरावरती मोरांचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात संघ आहे. मित्रांनो, जर तुम्ही इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर मी तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्ही सकाळी 6 वाजताच इथे या, कारण इथलं सभोवताचं वातावरण आणि दमट आणि थंड असा वारा वाहताना आपल्याला खूप छान वाटतं. त्याचबरोबर इथे पक्ष्यांची किलबिलाट आणि इथला निसर्ग हा आपल्याला अविस्मरणीय ठरतो.
तर मित्रांनो, आता आपण ऑलमोस्ट पोचलेलोच आहोत. इथे या साईडला बघू शकता तुम्ही की या साईडला पण दरी आहे आणि या साईडला पण दरी आहे आणि याच्यामधून अशी वाट निघालेली आहे देवीच्या मंदिरात जाण्यासाठी. खूप सुंदर अशी वाट आहे, नागमोडीची वाट आहे. आणि इथे येण्यासाठी काही ठिकाण अशी मैदानी आहेत, पठार आणि म्हणजे काही सपाट भाग आहे, परत काही उंच आहे, परत पठार आहे, परत उंच उंच आहे. म्हणजे असं समतल भाग नाही आहे. तर ट्रॅकिंगची सुद्धा मजा येते आणि त्याचसोबत निसर्गाची सुद्धा मजा येते. आणि नागमोडी रस्ता आहे, अक्षरशः तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि नागमोडी रस्ता आहे, निसर्गसुद्धा खूप छान आहे. त्यासोबत या साईडला तळेगाव दिसत आहे आपल्याला, या साईडला तळेगावचं दृश्य आहे आणि या साईडला निगडी आहे, निगडीचं दृश्य आहे. तर आणि खूप खोल दऱ्या आहेत या साईडला दोन्ही पण, जे दिसत आहेत आपल्या. तर आता आपण महादेवाचं हे केलेलं आहे, काय त्याला म्हणतात, पाय पडलेले आहेत. आता आपण चौराई देवीच्या मंदिरात जाऊया. आणि इथून पाठीमागून बघू शकता तुम्ही, खूप छान असा निसर्ग दिसतोय. अजून सूर्योदय झालेला नाही, सूर्योदय झाल्यावरती खूप छान दिसणार आहे इथून. मी तुम्हाला सूर्योदय झाल्यावर दाखवतो. आता पहिले देवीच्या मंदिरात जाऊया, देवीची पूजा करूया आणि मग इकडूनचं सगळं प्लेस मी तुम्हाला नीट दाखवतो. खूप छान असा निसर्ग दिसतोय.
मित्रांनो, अर्ध्याचं ट्रॅकिंग करून आता आपण पोचलेलो आहोत चौराई मातेच्या मंदिरामध्ये. आता इथून खरं सौंदर्याची मजा येणार आहे. त्याचबरोबर आता आपण मंदिराच्या मुख्य आणि अंतिम प्रवेशद्वारावरती आहोत. इथून प्रवेश करताच आपण चौराई देवीच्या मंदिरामध्ये पोहोचणार आहोत. त्यामुळे सर्वांनी एकत्र बोला, जय चौराई माता.
मंदिरामध्ये सध्या पूजेची तयारी चालू आहे, जी पूजा सकाळी 7:30 ते 8 वाजल्याच्या मध्यस्थी होते. या पूजेमध्ये जर आपल्याला सहभाग घ्यायचा असेल तर सकाळी 6 वाजताच डोंगर चढायला सुरुवात करावी लागणार. त्याचबरोबर इथला परिसर हा अविस्मरणीय आहे. सूर्याची सर्वात पहिली किरण ही देवीच्या पायथ्याशी लागून होते.
मित्रांनो, अतिशय सुरेख आणि काय निसर्ग इकडे बघा. सूर्य उगवत आहे त्या साईडला, ढगाच्या पाठीमागे सूर्य आहे आणि निसर्ग काय दिसतोय इथून बघा, खूप छान असं दिसतोय. या साईडला पण खूप मोठा डोंगर आणि दरी आहे. खूप छान असं निसर्ग दिसतोय. मी तुम्हाला एकदा पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे chaurai devi आहे, जी अक्षात स्वयंभू अशी देवी आहे, इथली ग्रामदेवी आहे. तुम्हाला मी पूर्ण मंदिर दाखवलेलं आहे, चौराई देवीचं मंदिर दाखवलं आहे. खूप म्हणजे माझ्या आयुष्यातलं मी एवढं सुंदर ठिकाण पहिल्यांदा पाहिलं. काय निसर्ग आहे इथला, अरे बापरे, मन जिंकून टाकले या निसर्गाने. खूप छान असं डोंगर आणि इथे बघा, तिथे सुद्धा पर्यटक जात आहेत वरती. तुम्हाला लोक दिसत आहेत की नाही माहित नाही, तेव्हा त्या साईडला सुद्धा लोक आहेत वरती जाताना दिसत आहेत. एवढं वरती काय आता मला माहित नाही, पण आपण नक्की वरती जाण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर पाठीमागे देवी आहे, देवीचं सुद्धा दर्शन घ्या. आणि आता सूर्य उदय झाल्यावरती खूप छान इथून सूर्य दिसणार आहे. म्हणजे मला एकदा असं बघायचं होतं की नक्की डोंगरावरून सूर्य कसा दिसतो. समुद्रातून तर मी बघितलेला आहे, म्हणजे समुद्रातून मावळताना बघितलेला आहे मुंबईला असताना, पण एकदा असं बघायचं होतं की उंचावरून असं डोंगरावरून कधीतरी सूर्य उगवताना कसा दिसतो. तर फायनली आज मला ते वेळ बघायला भेटणार आहे.
तर मित्रांनो, जोपर्यंत मंदिरामध्ये पूजेची तयारी चालू आहे तोपर्यंत आपण मंदिराच्या वरतीच अगदी एक टेकडी आहे, तिकडे आपण जाऊन हे सौंदर्य पाहत आहोत. हे मंदिराच्या अगदी वरतीच असलेली टेकडी आहे आणि या टेकडीवरती सूर्योदय होताना अविस्मरणीय पद्धतीने दिसतो. हा इथला सूर्योदय आपल्या आयुष्यातला अतिशय सुंदर असा सूर्योदय असेल.
अशा प्रकारे आपण सूर्योदय होताना बघितलं. आता आपण मंदिराच्या दिशेने चालत आहोत, कारण आता 7:30 वाजलेले आहेत. 7:30 वाजता मंदिरात आरती होते, तर आपण त्या आरतीमध्ये सहभाग घेऊया.
मित्रांनो, इथली काही स्थायिक लोक, त्याचबरोबर इथे पर्यटनासाठी आलेली काही भक्तमंडळी आणि देवीची भक्तमंडळी, आम्ही सर्व एकंदरीत जमा झालो होतो ते म्हणजे देवीच्या आरतीसाठी आणि आतुरता होती ती फक्त आरतीच्या सुरुवातासाठी. तर चला आपण सर्वांनी चौराई मातेच्या देवीच्या आरतीला सहभाग करूया. आणि आता सुरू झालेली आहे देवीची आरती, तर आपण सर्वांनी देवीच्या आरतीचा आनंद घेऊया, आस्वाद घेऊया.
कार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नारा मोरया.
मंगलमूर्ती सुख करता
करता वाता विघ्नाची उर्मी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी.
प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदाता, तैसे कळेल ही वाट, परागी भक्तीला कैसा हेत, कर्मा मरणाचा होईलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी. तैसे कळेल ही वाट, परागी भक्तीला कैसा हेत, कर्मा मरणाचा होईलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरु गणपते नमः. धूपं दीपं दर्शयामि. ॐ नमः शिवाय. देवो के देव महादेव, धूपं दीपं दर्शयामि. आई अंबरजाई माता, धूपं दीपं दर्शयामि.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चौराई देवीचं दर्शन घेतलं. त्याचसोबत त्यांच्या आरतीमध्ये सुद्धा सामील झालो आणि अद्भुत अशी आरती होती आणि अद्भुत असं निसर्ग आणि दृश्य इथलं होतं. माझ्या आयुष्यातलं मी पहिल्यांदा असं काहीतरी पाहिलं. त्याचसोबत सूर्य इतका जवळून क्लोजवरून, म्हणजे असं वाटतं की सेम तर आपल्याच हाईटला आहे, इतका सुंदर सूर्य दिसतो, निसर्ग खूप छान दिसतं आणि त्या सूर्याची किरणं ही सरळ देवीच्या चरणावरती पडतात आणि तिथूनच सूर्याची किरणं ही वरवर जातात. त्याचसोबत देवीची जी आरती होती त्या आरतींबरोबर देवीची आरती घेतली, त्याच्यासोबत इतर ग्रहताऱ्यांची देखील आरती होती त्यासोबत. तर खूप छान अशा पद्धतीने आरतीसुद्धा घेतली. इथल्या ग्रामीण लोकांनी, जे इथले स्थायिक लोक आहेत ते इथले देवीची आरती घेतात. तेच सोबत तेच इथल्या निसर्गाचं हे साफसफाईचं सुद्धा काळजी ती लोकच घेतात. जसं की तुम्ही बघू शकता, आता इथे सुद्धा कचरा टाकून ठेवलेला लोकांनी, तर त्या कचऱ्याला बरोबर डस्टबिनमध्ये टाकायचं काम ते सगळे इथले स्थायिक लोकं करतात. पाठी तुम्ही निसर्ग बघू शकता, खूप छान असं ठिकाण आहे, म्हणजे मनाला शांती भेटते या ठिकाणी येऊन. खूप छान असं ठिकाण आहे आणि मी रिकमेंड करेन की तुम्ही देखील या ठिकाणी या. मला आवडलेलं आहे हे ठिकाण, मनाला अक्षरशः शांती भेटते आणि मी पुन्हा या ठिकाणी नक्की येणार, कारण खूप खूप म्हणजे खूप अमेझिंग ठिकाण आहे हे.
तर मित्रांनो, I hope तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून चौराई देवीच्या पूजेमध्ये सामील झाला असाल. परंतु मी तुम्हाला एकच गोष्ट म्हणेन की हा सर्व आनंद हा व्हिडिओमधून भेटत नसतो, तर प्रत्यक्षात इथे येऊन हा आनंद घ्यायचा असतो. तर तुम्ही नक्की इकडे या.
तर मित्रांनो, खूप सुंदर आणि खूप छान असं निसर्गरम्य प्लेस आहे, खूप छान अशी जागा आहे. आणि इथे थोडासा असा कचरा आहे जे लोकांनी येऊन केलेला आहे. इथल्या पर्यटक जे पर्यटनासाठी लोक येतात त्यांनी थोडासा असा कचरा केलेला आहे. जास्त नाही आहे, तिथल्या ग्रामीण लोकांनी जे इथले स्थायिक लोक आहेत त्यांनी खूप छान पद्धतीने मेंटेनन्स केलेलं आहे. तरीसुद्धा थोडाफार कचरा आपल्याला इथे पाहायला भेटतो, छोटा मोठा असं वेफर्सचा, रॅपर्सचा, चॉकलेट्सचा, जो की साफ केलं पाहिजे आणि लोकांनी असं नाही केलं पाहिजे. तर जर कोणी माझा व्हिडिओ बघून इकडे येणार असाल तर प्लीज इथे कचरा करू नका. आल्यावरती आपला टिफिन आणि टिफिन घेऊन या मोस्ट ऑफ, आणि जे काही पिशवी किंवा कॅरीबॅग वगैरे कचरा असेल तो तुम्ही जाताना परत घेऊन जावा. आणि त्यासोबत या ब्युटिफुल निसर्गासाठी आणि या ब्युटिफुल जागेसाठी मी एक छोटंसं माझ्याकडून एक गिफ्ट घेऊन आलेलो आहे या जागेसाठी, ते मी आता दाखवतो आणि ते इथे लावतो, जेणेकरून इथे येणाऱ्या पर्यटकांसाठी तो एक नियम असेल असं ठरेल, ज्याला वाचता येईल त्याच्यासाठी हा नियम असेल की येस इथे कचरा करू नका. तर हा माझ्याकडून इथल्या ब्युटिफुल निसर्गाला एक माझ्याकडून छोटंसं असं गिफ्ट. तर मित्रांनो, मी हे काल रात्री एक असं एक हे बनवलेलं आहे नोटीस, जे मी इथल्या खास ब्युटिफुल निसर्गासाठी बनवलेलं आहे, जे मी आता इथे लावणार आहे वृक्षाला, झाडांना, जेणेकरून इथे येणारे पर्यटकांसाठी येणारी लोकं ही इथे कचरा करणार नाही. आणि सोबत सोबत खूप छान असं स्लोगन आहे, हा आता व्हिडिओमध्ये नीट दिसत नाही, मी आधी लावतो आणि मग मी तुम्हाला दाखवतो. खूप छान असं काल रात्री मी बनवलेलं स्लोगन आहे ते, जेणेकरून लोकं इथे हे वाचतील आणि हे वाचल्यानंतर इथे कचरा टाकायचं कमी करतील आणि सोबत सोबत या निसर्गाचं आणि इथल्या जागेचं हे सन्मान वाढवतील. त्यासोबत इथे अजून पर्यटक येतील, स्वच्छता राहील बेसिकली. त्यासाठी मी हे इथे काल रात्री बनवून घेतलं आणि इथे लावणार आहे, इथे वृक्षाला, यावाल्या झाडाला, आणि एक पुढे दुसऱ्या झाडाला लावेन. तर चला मी तुम्हाला लावून दाखवतो.
मित्रांनो, निसर्गाचं सौंदर्य जपणं आणि निसर्गाचं सौंदर्य राखणं हे आपलं कर्तव्य आहे.
तर मित्रांनो, एक इकडे लावलेलं आहे, निसर्गाची रक्षा राखा, कचरा आपल्या घरी टाका. एक असं खूप छान असं स्लोगन इथे मी चिटकवलेलं आहे, जे की इथे कचरा टाकू शकता तुम्ही, पण हा डस्टबिन भरलेला ओव्हरफ्लो झालेला आहे. तर नेक्स्ट टाईम मी जेव्हा येईन तर नक्की याच्यापेक्षा एक मोठा डस्टबिन आणेन. आणि हा स्लोगन मी काल रात्री तयार केला आहे. त्याचबरोबर एक स्लोगन मी त्या ठिकाणी लावला आहे, तो बघा तुम्ही बघू शकता, जेणेकरून लोकांच्या नजरेत येईल खूप छान अशा पद्धतीने. तिथे लिहिलेलं आहे, निसर्गाचा आनंद घ्या, कचरा आपल्या घरी न्या. किती छान स्लोगन आहे हे, काल रात्री मी तयार केलेलं आहे. एक इकडे लावलं आहे आणि एक त्या साईडला लावलं आहे, हे बघा. आणि हे मी काल रात्री घेतलं होतं, हे खिळा आणि हे हातोडी. मी विचार केला होता इथे येतोच आहे तर ऑब्व्हियसली हे पण आपण करावं, कारण हे निसर्ग आणि ही धरती आणि हे महाराष्ट्र हा राज्य हे देश हे सर्व आपल्या लोकांचं आहे. तर आपण सर्वांनी काळजी घेतली तर कदाचित हे सर्व स्वच्छ राहील. इथल्या स्थानिकांना पर्यटकांद्वारे रोजगार भेटेल. त्यासाठी माझ्याकडून इथल्या निसर्गाला एक माझ्याकडून छोटंसं असं गिफ्ट आहे, जेणेकरून लोकांनी ॲटलिस्ट हे वाचून तरी इथे कचरा करू नये. मित्रांनो, आता आपण पायथ्याशी पुन्हा आलेलो आहोत. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग जर आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करून सांगा तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं ते. मी भेटतो तुम्हाला एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आणि हा एक गोष्ट सांगायची राहून गेली की जर तुम्ही इथे येत असाल तर प्लीज आपलं काही जे काही खायला आणाल ते डब्यामध्ये आणा. इथे काही प्लॅस्टिक वगैरे आणू नका, कारण हे नैसर्गिक ठिकाण आहे. आपल्याला ह्याचं रक्षण करणे फार गरजेचं आहे. त्यामुळे प्लॅस्टिक वगैरे इकडे आणू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी इतरसुद्धा मुद्द्यांवरती बोलतो, इतर मुद्द्यांवरती सुद्धा मी व्हिडिओज बनवतो, तर तुम्ही ते सर्व व्हिडिओजसुद्धा बघा माझे आणि त्या सर्व व्हिडिओजमध्ये पण लाईक करा जर ते व्हिडिओज जर आवडतील तर. तर मी भेटतो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये.